नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. रात्रीचे 2:30 वाजलेत आणि लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे खरं तर झोप लागत नव्हती. आपल्या गिरणी कामगारांसाठी एक साखळी उपोषण जे चालू झाले कोल्हापुरामध्ये, त्याचा आजचा तिसरा दिवस आहे. आणि हे साखळी उपोषण चालू असताना दिवसभरात खूप सारी लोकं आपल्याला येऊन मिळत असतात, भेटत असतात, आपल्या भावना व्यक्त करत असतात. तसंच त्यापैकी आज एक मला दाम्पत्य भेटलं. आजी आजोबा होते खरं तर. त्यांना असं वाटत होतं की मी त्यांना घर देण्यासाठी आलो आहे. कदाचित न शिकलेले असल्यामुळे त्यांच्या त्या भावना असतील. आणि त्यांचं म्हणणं असं होतं की आम्हाला मूलबाळ नाही, त्याच्यामुळे आम्हाला जे काय देणार असेल ते साहेब लवकर द्या. आमच्या ह्यांचे म्हणजे त्यांचे जे त्यांचे पती होते त्यांचे पाय दुखतात, त्याच्यावर आम्ही औषध उपचार करू, काय करू, म्हणजे असे वेगवेगळ्या त्या भावना मांडत होत्या. आणि त्यामुळे सरकारला माझी नक्कीच एक विनंती आहे की आंदोलनं उपोषणं ही चालूच राहतील, परंतु नक्कीच आता ह्या मरणाच्या उंबरठ्यावर असलेल्या लोकांसाठी तरी आता सरकारने विचार करावा. आणि त्याचबरोबर girni kamgar असतील, संघटना, संस्था, या सगळ्यांना माझी एक नम्र विनंती आहे की आत्ता तरी आपल्यातले संघटनात्मक वाद बाजूला ठेवून येणाऱ्या काळात आपण नक्कीच सगळ्यांनी एकत्रित काम करून जे काही आपले एकत्रित प्रश्न आहेत ते तरी नक्कीच सगळ्यांनी मिळून एकत्रित सोडवू. आणि असे कितीतरी दाम्पत्य आहेत जे आता मरणाच्या उंबरठ्यावर आहेत, त्यांना नक्कीच न्याय देण्याची आता गरज आहे. नंतर त्यांना काय करायचं आहे? घर घर दिलेत, पैसे दिलेत, नंतर त्यांना त्याचा काही उपयोग नाही. त्यामुळे सरकारला रात्री 2:30 वाजता मी विनंती करतो आहे की लवकरात लवकर या गिरणी कामगारांच्या विषयाला किंवा ह्या विषयाला जास्तीत जास्त न्याय देण्याचा प्रयत्न करावा आणि लवकरात लवकर जेवढा गिरणी कामगारांचा प्रश्न सुटेल. आणि आता हे 1000-2000च्या लॉटरी वगैरे सगळं बंद करून एकत्रित निर्णय घ्या की जेणेकरून सर्व गिरणी कामगारांना न्याय मिळेल. कारण आता गिरणी कामगारांबरोबर गिरणी कामगारांचे वारससुद्धा 70-70, 80 वर्षाचे झालेत, तर त्यांना त्यांचं घर वेळेवर मिळणार नसेल तर त्याची काय नंतर किंमतच नाही ना. त्याच्यामुळे सरकारला माझी विनंती आहे की लवकरात लवकर गिरणी कामगारांच्या प्रश्नावर एकत्रित निर्णय घ्यावा आणि हा प्रश्न कायमचा सोडवावा.